जिल्हा परिषदेच्या शाळेतील लहान मुलांनी आपल्या घरच्या शेतीत पिकलेला भाजीपाला शाळेत आणून तो विकण्याचे धडे नुकतेच घेतलेत. सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथील महारनवरमळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या निमित्ताने आठवडे बाजाराचं भरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. गावातील महिलांनी, नागरिकांनी आवर्जून शाळेत येऊन विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी केलाय. मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आठवडे बाजार भरवण्यात आलेला होता. शाळेमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचं नियंत्रण केलं होतं. यात मुले आपापल्या शेतातून आणलेला भाजीपाला, कांदे, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मटकी, चहा, वांगी असे अनेक फळभाज्या घेऊन विक्रीसाठी बसले होते. त्याचप्रकारे खाद्यपदार्थापैकी भेळ, चहा, बिस्किट तसेच चॉकलेट, इतर शालेय उपयोगी विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या वस्तूही या बाजारात विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी घेऊन बसले होते. त्या वस्तू आणि भाजीपाला खरेदी करण्यासाठी पालकांनीही मोठी गर्दी केलेली होती.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. त्यानिमित्त आम्ही आमच्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा महारनवरमळा चिकमहूद केंद्र या येथे मुलांसाठी बाल आनंद बाजार भरवला आहे. या बाजारामुळे मुलांना व्यवहारातील खरेदी तोटा, नफा विक्री तसेच हिशोब कळतो आणि मुलांना यातून एक वेगळाच आनंद मिळतो. तसेच या छोट्याशा बाल आनंद बाजारात येथील नागरिकांनी भरपूर असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तसेच या बाजारासाठी मुलांनी बाहेरून काही न आणता स्वतःच्या शेतातून त्यांना उपलब्ध असलेल्या भाजीपाला, फळे यांचा मेळ करून त्यांनी येथे छानसा बाजार भरवला आहे आणि त्या बाजारासाठी वजन काटाचा त्यांनी चांगला उपयोग केलेला आहे.